आजच्या या दैनिक Parshwabhoomi मित्र मंडळाच्या वतीने ज्यांनी पुढाकार घेऊन आपल्या गावाला मदतीचा ओघ या ठिकाणी निर्माण केला, त्या कार्यक्रमानिमित्त व्यासपीठावर उपस्थित आपल्या राज्याचे माजी मंत्री सन्माननीय अर्जुनरावजी खोतकर साहेब, आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार नारायणरावजी कुचे साहेब आणि ज्यांनी प्रामुख्याने पुढाकार घेऊन या ठिकाणी आले आपल्या सर्व Parshwabhoomi मित्र मंडळाचे आमचे मार्गदर्शक सन्माननीय दिलीप भाऊ राठी, भाऊसाहेबजी घुगे, विनोदजी काबरा, आमचे बद्रीभाऊ पठाडे, सरपंच माधू गीते आणि उपस्थित आमचे नगराध्यक्ष आणि सर्व या ठिकाणी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी या ठिकाणी दोनच मिनिटात या ठिकाणी सांगणार आहेत की भाऊच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय दिलीप भाऊ राठी यांचं काम चांगल्या प्रकारे चालू आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव ला Parshwabhoomi नावाचं दैनिक त्यांनी चालू केलं, हे तुम्हाला सगळ्याला माहित आहे. भाऊ अं, जुलै ऑगस्ट दोन हजार बारा मध्ये भाऊले आपल्या शाळेवर पुनर्भर जल पुनर्भरण करून आज सातशे विद्यार्थ्यांची ताण भागवण्याचं काम सन्माननीय दिलीप भाऊ राठी यांनी केलेले. म्हणजे दुःख अडवायला मित्र उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारवासारखा, म्हणजे आपल्या गावावर आज वनवा पेटला होता आणि त्याला गारवा देण्यासाठी, चाऱ्याची मदत देण्यासाठी दिलीप भाऊ या ठिकाणी आले. कारण अंतरीचे भावे ते कळावे मरते, जेणे लपवावे तुका म्हणे तोची सोंग जग सांगावे. भाऊचं कार्य आपण थांबू शकत नाही. या माणसाचं कार्य जल पुनर्भरण आहेत, पूरग्रस्तांना मदत आहे आणि सर्वात मोठा आज आपले भाऊ गायी जडाल्या, अपंग एवढ्या मोठे गायी आहे की गोशाळा त्या ठिकाणी चालवतात, अपंग गायीचा सांभाळ हे या ठिकाणी करतात. कालपारा शेतकऱ्याचे मोठमोठे आंदोलन झाले, हा माणूस रस्त्यावर होता. म्हणजे व्यापारी समाजात जन्माला म्हणून की जात धर्म वंश पंथ कोण झाले अभिमान तुका म्हणे द्या मज एवढे सांगून. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं की एवढ्या मोठ्या घरात जन्माला सुद्धा आजही जमिनीवर आहे. सकाळी सात वाजता गोशाळेवर जाऊन आपण जसा शेतकऱ्यासारखा आपण घाम गाळतो, या माणसाचा चेहरा बघा, त्याच पद्धतीनं घाम गाळून या सगळ्या लोकांना मदत करण्याचं काम या ठिकाणी करत आहेत आणि तेच वारसा आमचा गोपाल भाई या ठिकाणी चालवत आहेत. भाऊ तुमचा खूप खूप आभार, कारण तुम्ही या एवढ्या याच्यामध्ये आज कोणी म्हणजे जोडून या धन उत्तम व्यवहार उदास वेचारी योज करी, म्हणजे सो-, पैसा भरपूर सगळ्याकडे, पण समाजसेवेसाठी कोणी वापरत नाही. तुम्ही वापरला त्याबद्दल तुमच्या Parshwabhoomi मित्र मंडळाचं, आमचे विनोद शेठ काबराचं शतशः आम्ही गावकऱ्याच्या वतीने तुमचं ऋण व्यक्त करतो आणि खूप चांगलं केलं याबद्दल तुमचा आभार व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.